गणेश स्थापना येणार आहे, गणपती बरेचसे जण आपल्या घरी बसवतात. मग हे गजराज गणपती बसवताना कोणकोणत्या गोष्टींची दक्षता घ्यावी, चला जाणून घेऊया. अहिल्यानगर काळमाता तुळजाभवानी देवस्थान पोखर्डीवरनं मी तुम्हाला गणपती सेवा कशी करायची हे सांगतो. जेव्हा आपण आपल्या घरात गणपतीचं aagman करणार आहे तर सर्वप्रथम ती श्री प्रतिमा झाकून आणायची आहे. त्या श्री प्रतिमेवरती कुठल्याही प्रकारची नजर, कुठल्याही प्रकारची दुष्ट होता कामा नये. त्याचसोबत त्या श्री प्रतिमेचे कुठल्याही प्रकारचा खंडित असावी असा असा जर तुम्हाला वाटत असेल तर ती प्रतिमा आणू नये. कुठल्याही प्रकारचा भाव करून तोल करून ती मूर्ती आणू नये. जर आपल्या मनाला पटलं, आपण कोटींनी पैसा मागणार आहोत त्या देवाला, धन दौलत सुख समृद्धी सगळं काही मागणार आहोत, मग त्या भगवंताची किंमत करून आपल्या दारात आणायचं नाही. घर दया दुधाने गोमूत्राने शुद्ध शुचीभूत करायचं आहे. आणि त्याच सोबत जितक्या अलंकाराने जितके सुशोभित भगवंत आपल्या घरी आणता येतील तेवढे सुशोभित भगवंत आपल्या घरी आणायचे. फेटा, शॉल, त्याच सोबत आता नवीन वर्कचे प्रकार चालू झाले आहेत खडे लावण्याचे, खडे देखील लावले जातात. ऐका, अशा बऱ्याचशा ठिकाणी भ्रम पसरवला जात आहे की ते खडे लावताना त्या मूर्तीला टोचलं जातं, जाचलं जातं. मित्रांनो, जवळ पार्थिव मूर्ती घरी येत नाही, त्याच्यात प्राण प्रतिष्ठा होत नाही, तवर तो देव पूर्णत्वाला प्राप्त होत नाही. मग प्राण प्रतिष्ठेनंतर तुम्हाला त्या मूर्तीला डावचायचं नाही. त्या आधी त्या मूर्तीवरती तुम्हाला जितकी सजावट करता येईल तेवढी सजावट करायची आहे. कारण की मूर्ती घडवताना, पाषाणाची मूर्ती घडवताना अनेक वेळा प्रहार केले जातात त्या मूर्तीवरती, तेव्हा ती मूर्ती तयार होत असते. असं मनात भ्रम आणू नका. कुठल्याही प्रकारचे सुंदर सुचीभूत आणि छान डोळे असणारी मूर्ती आपल्या घरी आणून गणरायाची बसवा. ओम काली.